पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपल्याकडे दिव्य आध्यात्मिक शक्ती आहे असं भासवून भक्तांच्या मोबाईलमध्ये न कळत एअरड्रॉइड किड्स हा हिडन ॲप भोंदूबाबा इन्स्टॉल करायचा. त्यामार्गे महिलांवर तसंच पुरुष भक्तांवर डिजिटल पाळत ठेवायचा. तसंच आपल्या भक्तांना वेश्यागमन, अनैतिक शारीरिक संबंध आणि इतर अश्लील कृत्य करण्यास भाग पाडणाऱ्या ढोंगी बाबाला पिंपरी चिंचवड शहरातील बावधन पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. प्रसाद दादा उर्फ प्रसाददादा भीमराव तामदार, वय वर्ष 29 असं भोंदूबाबाचं नाव आहे. प्रसाददादा भीमराव तामदार हा स्वतःला आध्यात्मिक गुरु भासवायचा. त्याने एका तक्रारदाराचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याची धक्कादायक तक्रार बावधन पोलीस स्टेशनमध्ये दाखल केल्यानंतर बावधन पोलिसांनी प्रसाददादा भीमराव तामदार या भोंदूबाबाला बेड्या ठोकल्या आहेत. प्रसाददादा भीमराव तामदार याचे सोशल मीडियावर अनेक महिलांना आंघोळ घालताना, महिलांसोबत विचित्र डान्स करत असताना तसेच महिलांची ओटी भरत असल्याचे व्हिडिओ याआधी देखील व्हायरल झाले आहेत. पुरुष आणि महिला भक्तांचे शारीरिक आणि मानसिक छळ करण्यासाठी प्रसाद तामदार यांनी पुण्यातील मुळशी तालुक्यातील सूस गावातील स्वामी समर्थ बिल्डिंगमध्ये चक्क एक मठ उभारला आहे. प्रसाद तामदार स्वतःला दिव्य शक्ती असलेला आध्यात्मिक गुरु भासवत असल्याने त्याला मानणारा एक मोठा भक्त परिवार देखील आहे. मात्र आता याच प्रसाद तामदार विरोधात बावधन पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम 318(4), 75(1), Maharashtra नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा अधिनियम 2013चे कलम 3 सह भारतीय तंत्रज्ञान अधिनियम कलम 67 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पिंपरी चिंचवडचे DCP Bapu Bangar यांनी ही माहिती दिली. मोबाईल गरम झाला आणि बाबाचे भिंग फुटले. अधिक माहिती घेतली असता एक तरुण भक्ताचा मोबाईल सतत गरम होत असल्याने त्याने तो दुरुस्तीसाठी एका मोबाईल तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या मित्राला दिला. त्या मित्राने लॅपटॉपच्या साहाय्याने मोबाईल तपासला असता त्यात एक संशयास्पद एअरड्रॉइड किड्स हे गोपनीय ॲप सापडले. त्यावरून सदर मोबाईल बाहेरून कोणीतरी ऑपरेट करत असल्याचं स्पष्ट झालं. तेव्हा संबंधित तरुणाला आठवलं की आपण मोबाईल केवळ त्या बाबाच्याच हातात दिला होता. त्यानंतर त्या तरुणाने इतर काही भक्तांशी संपर्क साधला असता त्यांच्याही मोबाईलमध्ये तेच ॲप असल्याचे निष्पन्न झालं.
दरम्यान आपली फसवणूक झाल्याची खात्री पटल्यानंतर सर्व भक्तांनी एकत्रित येऊन बाबाला जाब विचारला. त्यावेळी बाबाचं भिंग फुटलं आणि त्याने तक्रार न करण्याची विनंती केली. मात्र एका तरुण भक्ताने थेट डायल 112 क्रमांकावर कॉल करून याबाबत पोलिसांना माहिती दिली.